अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय आहे हा आपला किचन, आपले स्वयंपाक रूम जे आहे मित्रांनो, काही अशा गोष्टी आहे, काही अशा वस्तू आहे ज्या आपण स्वयंपाकघरात ठेवू नये मित्रांनो. त्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक स्थिती बिघडू शकते, आपल्या घरातील पैसा निघून जाऊ शकतो मित्रांनो. हे बघा, या गोष्टी ज्या अशा आहेत मित्रांनो, आपण कधीही स्वयंपाकघरामध्ये ठेवू नका मित्रांनो. त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल, चॅनलला सब सबस्क्राईब करा, माहिती संपूर्ण बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो, तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. हे बघा, एक लाईक करा. हे बघा, आपला आजचा विषय आहे मित्रांनो, हे बघा, आपण किचनमध्ये चुकूनही काही वस्तू, काही गोष्टी आहे मित्रांनो, ह्या ठेवू नये मित्रांनो. यामुळे आपल्या पैशाची बरबादी होऊ शकते. आपला कमवलेला पैसा आहे मित्रांनो, आपण मेहनतीने जो पैसा कमवलेला आहे तो निघून जाऊ शकतो मित्रांनो. घराची बरबादी होऊ शकते, घरातून पैसा निघून जाऊ शकतो. अशा काही वस्तू आहे मित्रांनो, त्या किचनमध्ये आपण कधीही ठेवायला नको मित्रांनो. बघूया, हे बघा, तर आपल्याला काय करायचं आहे, पहिली जी गोष्ट आहे मित्रांनो, हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, पहिली वस्तू आहे हे बघा, स्वयंपाकघरात अशा काही गोष्टी गोष्टी आहे त्या ज्या आपण ठेवल्यानंतर वास्तुदोष होऊ शकतो आणि अन्न, आपल्या घरातील अन्नही खराब होऊ शकते मित्रांनो, आपल्या आरोग्यावरही परिणाम होऊ शकतात. अशा काही गोष्टी आहेत बघा मित्रांनो. स्वयंपाकघरात अशा असे जर आपण केले तर राहू आणि शनीचा वाईट प्रभाव सुद्धा आपल्याला लागू शकतो मित्रांनो. हे बघा, अशी परिस्थिती सुद्धा आपली बिघडू शकते. काही लोकांना काही लोकांना स्वयंपाकघरात जे सजावटीचे सजावटीच्या सामान आपल्याला ठेवायची खूप खूप आवड असते बघा मित्रांनो. त्यासाठी आपण काय करतो, आरशाचा वापर करतो मित्रांनो. अशा वेळी स्वयंपाकघरात आरसा म्हणजे काचा, काचांचा आरसा तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते मित्रांनो. त्यामुळे आपण आरसा आपण काय करतो, हे बघा, सजावटीचे सामान, त्यासाठी आपण आरसा सहजपणे आपण स्वयंपाकघरामध्ये आरसा लावून देतो मित्रांनो. त्यामुळे काय होऊ शकते हे बघा, स्वयंपाकघरात आरसा लावल्यामुळे स्वयंपाकघरात घरातील सुख शांती हरवून जाईल मित्रांनो, घरामध्ये सुख शांती राहणार नाही मित्रांनो. आणि यामुळे चुकूनही घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये आरसा लावू नका, कारण की आपण काय करतो, उठल्या उठल्याबरोबर आपण आरसा आपल्याला आरसा दिसतो बघा मित्रांनो. त्यामुळे सकाळी सकाळी झोपेतून उठल्यानंतर आपण आरशात जर आपला चेहरा पाहिला मित्रांनो, त्यामु त्यामुळे आपले दुर्भाग्य आपल्यासोबत लागू शकतात मित्रांनो. हे बघा, म्हणजे आपल्या पैशाची बरबादी होऊ शकते. आपल्याला दे जे नशीब साथ देतात मित्रांनो, ते नशीब आपले साथ देणार नाही. म्हणून आपण स्वयंपाकघरामध्ये कधीही आरसा आपण लावू नका मित्रांनो. ही चूक तर कधीच करू नका. स्वयंपाकघरामध्ये कधीही आरसा लावू नका. हे बघा, जर आपण जर आरसा लावला मित्रांनो तर आपल्या घरामध्ये आर्थिक स्थिती सुद्धा बिघडू शकते. आपल्या घरातील पैसा पाण्यासारखा वाहून जाऊ शकतो मित्रांनो. पाण्यासारखा म्हणजे आपल्याला समजणार नाही, पण काही ना काही आपल्या घरामध्ये हे बघ काहीतरी विपरीत विपरीत घटना सुद्धा होऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे आपण स्वयंपाकघरामध्ये कधीही आरसा तुम्ही ठेवू नका किंवा लावू नका. किंवा आपल्याला आपल्याला महिलांना सवय असते स्वयंपाकघरामध्ये आरसा लावायची आणि मेकअप करायची किंवा आपला मेकअप थाटमाट करायची खूप सवय असते महिलांना. असं करू नका. कधीही स्वयंपाकघरामध्ये कधीही आरसा ठेवू नका मित्रांनो. आणि विशेष दुसरी जी वस्तू आहे रिकामे भांडे मित्रांनो. रिकामे भांडे घरातील आपण किचन वाटा जो आहे मित्रांनो, पाण्याचे भांडे असतात मित्रांनो भरलेले, तर आपण दोन चार आपले भांडे भरपूर आहे आपल्या घरामध्ये. हे बघा, आपल्या घरामध्ये भांडे, स्टीलचे भांडे, मोठमोठे भांडे, हंडा, कळशी जे काय आहे आपण म्हणतो ना मित्रांनो, घागर, ह्या हंडा, कळशी किंवा घागर हे कधीही रिकामे ठेवू नका मित्रांनो. किचन वट्यावरती पाणी त्याच्यामध्ये भरलेलेच पाहिजे मित्रांनो. हे बघा, हे भांड्यांमध्ये पाणी भरलेले पाहिजे. रिकामे भांडे कधीही ठेवू नका मित्रांनो. आणि रात्रीच्या वेळी रात्रीच्या वेळी स्वयंपाकघरात आपण कधीही रात्रीच्या वेळी स्वयंपाकघरात रिकामे भांडे कधीही ठेवू नये मित्रांनो. आणि घराची तिजोरी यामुळे रिकामे भांडे जर आपण किचनवरती ठेवले, किचन वाट्यावरती, गॅस वाट्यावरती आपण रिकामे भांडे ठेवले तर आपली घराची जी तिजोरी आहे मित्रांनो ती निघू ते ती रिकामी होऊ शकते मित्रांनो. त्यामुळे तुमची आर्थिक स्थितीही बिघडू शकते. आपण जर रिकामे भांडे जर ठेवले मित्रांनो तर आपल्या घरातील पैसा निघून जाऊ शकतो, आपल्या घरातील परिस्थिती बिघडू शकते मित्रांनो. त्यामुळे रिकामे भांडे कधीही ठेवू नका. आपण भरलेले पाण्याने भरलेले भांडे ठेवा ना मित्रांनो. रिकामे ठेवण्याऐवजी त्यामध्ये पाणी टाकून ठेवा, म्हणजे पाण्याने भरलेले भांडे ठेवा. हे बघा, त्याच्यानंतर जे आहे मित्रांनो औषधी, गोळ्या औषधे आपण हे बघा, आपण हॉस्पिटलमधून येतो किंवा आपण दवाखान्यातून येतो, आपल्याला सवय असते, काही लोकांना सवय असते किचनमध्ये औषधी ठेवण्याची सवय असते बघा मित्रांनो. पण तुम्ही हे लक्षात हे लक्षात आले पाहिजे मित्रांनो. इथे लक्ष करा, आपण घरातील स्वयंपाकघर किंवा आपले किचन रूम औषधी ठेवण्याचे ठेवल्याने घरातील सदस्यांचे आरोग्य बिघडू शकतात मित्रांनो. किचनमध्ये गोळ्या औषधा ज्या आहेत कधीही ठेवू नका मित्रांनो. त्यामुळे घरातील सदस्यांचे आरोग्य बिघडू शकतात, त्यांच्या आरोग्यावर काहीतरी विपरीत परिणाम घडू शकतो. त्यामुळे गोळ्या औषधी ज्या आहेत मित्रांनो या कधीही आपण किचन रूममध्ये ठेवू नये मित्रांनो. आणि हे बघा, तुटलेले किंवा तुटलेले भांडे घरच्या किचन रूममध्ये घरच्या किचन रूममध्ये तुटलेले भांडे कधीही ठेवू नये मित्रांनो. हे बघा, आपण जर तुटलेले भांडे जर ठेवलेले, तडा गेलेले भांडे म्हणजे कप, त्यांना चिरा पडलेले असतात बघा मित्रांनो. आपले प्लेट आहे, आपले ग्लास आहे, त्यांना चिरा पडलेले असतात आणि आपले भांडे असे चपलेले असतात बघा मित्रांनो. त्यामुळे आपल्या घरातील असं अशा भांड्यांचा जर आपण वापर केला मित्रांनो तर आपले कामही बिघडू शकतात, आपले चालू काम बिघडू शकतात मित्रांनो. त्यामुळे हे वापरलेले तडा गेलेले भांडे, चपलेले भांडे आणि फुटलेले कप बशा त्या कधीही वापरू नका मित्रांनो. त्याचं त्यांना जर चिरा गेलेले असेल डायरेक्ट तुम्ही कचऱ्यामध्ये टाकून द्या, त्यांना कधीही कचऱ्यामध्ये टाकून द्या, त्यांचा वापर कधीच करू नका मित्रांनो. चपलेले भांड्यांचा सुद्धा वापर करू नका मित्रांनो. आणि सहसा किचन रूममध्ये कचरा कचरा जो आहे, आपली कचऱ्याची जी बकेट आहे मित्रांनो ती बाहेर ठेवा मित्रांनो, किंवा किचन रूममध्ये कचरा कधीही साचू नका आणि कचऱ्याची बकेट कधीच किचन रूममध्ये ठेवू नका मित्रांनो. आणि हे बघा, सर्वात जास्त एक महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, पाण्याचा वापर आपल्याला एकदम कमीत कमी म्हणजे पाणी जे आहे मित्रांनो ते पाणी आहे ना जास्त आपल्याला वेस्ट करायचं नाही आहे. पाणी जे आहे मित्रांनो आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. जास्त पाणी आहे ना आपल्याला व्यर्थ पाणी वेस्ट करायचं नाही. आपण काय करतो, पाणी काही महिलांना काही महिलांना सवय असते बघा मित्रांनो, पाणी आहे ना ते जास्तपणे नाश करायची. म्हणजे आपल्याला ज्या ठिकाणी आपल्याला थोडं पाणी लागतं ना त्या ठिकाणी आपण जास्त पाणी नाश करू. या यामुळे मित्रांनो महिलांना आपल्याला काय होऊ शकतं, पाणी आपले बिघडू शकतं. आपण म्हणतो ना पाणी सांडी नसावे, पाणी सांडी तेल सांडी असावे पण पाणी सांडी नसावे. त्यामुळे हे पाण्याचा वापर आपण कमी करा मित्रांनो. पाणी जास्त घरातून हे करायचंच नाही मित्रांनो, पाणी रिकामं वेस्ट करायचं नाही. त्यामुळे आपले भरलेले जे धन संपत्ती भांडार जे आहे मित्रांनो, घरातील पैसा टका आपली तिजोरी भरलेली आहे त्यामुळे रिकामी होत असते मित्रांनो. ज्यामुळे पाण्याचा वापर आपण जास्त करायचा नाही. आणि हे बघा, सर्वात एक महत्त्वाची विशेष गोष्ट आहे मित्रांनो, अन्न. अन्न आपण कचऱ्यामध्ये कधीही टाकू नका मित्रांनो, अन्नाचा नासाडा करू नका. हे हे लक्षणसुद्धा खूप खूप अशुभ आहे मित्रांनो. हे बघा, शास्त्राने सांगितलेले आहे, अन्न वाया घालू नका, माता लक्ष्मी कोपते. त्यामुळे घरा घरची आर्थिक स्थिती नुक आर्थिक स्थिती जी आहे मित्रांनो ती बिघडू शकते, त्या आर्थिक स्थितीवर नुकसान होऊ शकतो मित्रांनो. ज्यामुळे जेवढे अन्न आवश्यक आहे तेवढे शिजवा मित्रांनो, जेवढे अन्न आपल्याला पाहिजे तेवढेच आपण बनवा मित्रांनो. ताजी ताजी बनवून खा महिलांनो, जास्त अन्न कधीही वाया घालू नका मित्रांनो. आवश्यक जेवढे आहे तेवढेच अन्न बनवा. अन्न आपण कधीही कचऱ्यामध्ये कचऱ्यामध्ये अन्न घालू नका महिलांनो. आपण अन्नासाठी, आपण पैसे कमवण्यासाठी आपण अन्नासाठी किती कष्ट करतो, किती मेहनत करतो मित्रांनो. त्यामुळे अन्न आपण कधीही कधीही वाया घालू नका मित्रांनो. आणि आपण जे कणिक मळतो मित्रांनो, ते आपल्याला जास्तीचे कणिक मळायचं नाही, थोडंच मळायचं आहे आणि थोड्याच कणिकाच्या आपल्याला पोळ्या करायच्या आहे. त्यामुळे कणिक आपण कधीही कचऱ्यामध्ये टाकायचं नाही मित्रांनो. आणि जास्त वेळपर्यंत कणिक जे आहे मित्र महिलांनो, आपण मळलेले कणिक आहे ते जर आपण जास्त वेळपर्यंत ठेवले तर ते त्याचासुद्धा कणिकाचा सुद्धा अपमान होतो मित्रांनो. अन्न अन्नपूर्णा जे देवी आहे मित्रांनो, तिचा अपमान होतो. ती रागाच्या भरात ती आपल्यावरती कोपते न ती घरातून निघून जाते मित्रांनो. त्यामुळे अन्नाचा वापर आपल्याला जेवढा पाहिजे तेवढाच करायला पाहिजे. जास्त अन्न आपण वाया घालू नये मित्रांनो. कचऱ्यामध्ये तर कधीही टाकू नका महिलांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.